Let's go. कसं आहे?
पिल्याशिवाय कसं कळेल?
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर पहिल्यांदा ज्यांनी ज्यांनी या व्हिडिओवर टॅप केला त्यांच्यासाठी मनापासून आभार, कारण तुम्ही व्हिडिओ बघता म्हणून भाई आपला पेज आतापर्यंत एवढं भारी चाललंय. तर आता तुम्हाला तुम्ही बोलत असाल की हा आविष्कार एवढा एक्सायटेड काय, एवढा खुश काय, बावांनो एवढ्या दिवसांनी लॉंग विकेंड आला आणि ती जवळजवळ भरपूर दिवसांनी मी सुट्टी काढली. ॲक्सिडेंट नंतर तरी भरपूर दिवसांनी तुम्हाला ब्लॉग बघायला भेटत असेल, बरोबर ना? सॉरी त्यासाठी. पण आज जाणार आहे ते म्हणजे Sangamner ला, नाशिक येथे Sangamner ला Akola, तिकडे आपण भेट देणार आहे. तिकडे आपल्या मित्राच्या गावी जाणार आहे. मी त्यांच्यासोबत तुमची ओळख करून देईलच, पण त्यापूर्वी आपण जेवण घेणार आहे मस्तपैकी. शिट्टी वाजले, जेवण होतंय, मम्मी जेवण बनवते, मस्त जेवण घेणार आहे. मग आपण डायरेक्ट निघणार आहे Sangamner ला. जाता जाता काय काय होणार आहे, काय काय मजा होणार आहे, तिकडे गेल्यावर आपण काय काय एक्सप्लोर करणार आहे, त्याचा संपूर्ण ब्लॉग आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. होते जेवायला
वरण भात,
आणि
आंबाडी सुकटीची भाजी.
आंबाडे सुका डू ए आ ओ भाई साहब, मजा येणार आहे आज.
आंबाडी भाजी जवळच.
तर मंडळी मी आता पटकन आहे ना जेवून घेतो आणि तुम्हाला डायरेक्ट आता निघताना भेटतो. चला तर मंडळी, बॅग वगैरे झाले, जेवून पण झाले मस्त, आता मी निघतोय. चला. अयो शप्पो प्रेरणा काय घेऊन आले? खाऊ खतरनाक रे, खतरनाक. नाही असू दे असू दे, ते मी हात डायरेक्ट गाडीतच ठेवतो. मंडळी आपल्याला सोडायला बघा कोण आलंय. आम्ही निघालोय तर प्रेरणाने खाऊ पण आणलाय, बॅग वगैरे सगळी पॅक झाली. आता ते येत आहेत दोघं जण, त्यांच्यासाठी थांबलोय. आणि आपण जाणार आहे ते म्हणजे Sangamner Akola इकडे जाणार आहे. तिकडे गेल्यावर तिकडचं कोणत्या प्रकारचं खाद्य आहे, तिकडे जवळजवळ मिसळ आणि पोहे खूप टेस्टी भेटतात. त्याचबरोबर तिकडे भंडारदरा वॉटरफॉल पण. तर मंडळी खास तेजस माझ्यासाठी ट्रायपॉड घेऊन आलाय. बघा हा एक ट्रायपॉड आहे आणि एक इथे फोनला लावलाय तो आहे बघा, असा आहे, दिसतोय ना? हा, असे दोन ट्रायपॉड खास सनी माझ्यासाठी घेऊन आला. माझा ट्रायपॉड शॉपवर आला पनवेलला, म्हणून आता सनी खास माझ्यासाठी घेऊन आलाय, तर त्यासाठी खूप खूप thank you. तर निघतो आता मी. फ्रायडे सॅटर्डे संडे मस्त सांभाळ सगळं. तू पण तुझी काळजी घे, तुझी एक्झाम आहे, ऑल the best. मंडळी आता दुसऱ्या ट्रायपॉडवर टाकलाय आणि हा पहिला ट्रायपॉड छोटावाला होता, तर तो थोडा असा हलत होता, शेक बघा आता पण हलतोय. आणि हा कसा एकदम प्रॉपर एकदम, तुम्हाला व्ह्यू कसा येतोय, चांगला येतोय ना? अरे भाई तुमच्यासाठी काय पण, कुठल्या तरी नवीन शहरात चाललोय, काय ते तिकडचं नवीन गोष्टी शिकायला भेटणार आहेत आपल्याला. तर मंडळी आपली गाडी आली आहे, तर सगळा सामान ठेवूया गाडीत मस्तपैकी. ती लावली आहे. चला बाय बाय प्रेरणा, ही आणि मम्मी पण आहे तिकडं. Bye bye. Bye, all set, all set.
All set, all set.
चला चला चला, गणपती बाप्पा मोरया. मंडळी फायनली आम्ही निघालेलो आहे आणि आपल्यासोबत आम्ही तुम्हाला ओळख करून देतो, शुभम आहे आणि आकांक्षा आहे. आता आम्ही तिघं जाणार आहे ते म्हणजे एक्सप्लोरिंग Sangamner आणि Akola. आता आपला प्रवास चालू झालाय, तर व्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप मजा येणार.
तर मंडळी, मी पहिल्यांदाच समृद्धी महामार्गावर जाणार आहे आणि हा एक्सपिरियन्स कसा असणार आहे सगळं सांगणार आहे तुम्हाला.
कालच त्याचं इनॉग्रेशन झालंय.
कालच झालं ना?
येस.
कालच याचं उद्घाटन झालंय. ये बॉय, let's go.
आता 2.5 तासात पोचू आपण शुभम.
2.5 तासात
हा,
का बोलतो?
वाव,
खतरनाक रे. तू गेला याच्या आधी?
Samruddhi maha marga नसता तरी 2.5 तासात पोहोचवला असता.
I trust you.
आमचा जो रायडर आहे ना, रायडर एकदम खतरनाक आहे.
चलो, फायनली.
ये चालू आहे ना? नक्की चालू आहे ना? चालू आहे ना? येस, चालू आहे ना? हे बंद आहे, बंद आहे.
म्हणून मॅपवर दाखवत नाहीये. पचका झाला ना व्लॉगवर बाई.
समोर गाडी आली ती कशी जाणार?
तो पण न्यूटन घे.
समोर पण गाडी आली ती कशी जाईल?
हे बघतो बघतो, तिकडनं गेलाय.
त्यांनी युटर्न मारला.
अरे यार, शिट. त्यासाठी
गाईच, समृद्धी महामार्ग बंद आहे. सांगायला अत्यंत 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 दुःख होत आहे की Samruddhi maha marga बंद आहे. काय झालं? पण जर शुभमने ठरवलं तर हा चालू होऊ शकतो.
तो तो खूप मोठा आहे शुभम, ते नाही उचललं जात, हालत नाही ते आपल्याच्यानी.
अरे ते कोण हलवायला जाणार आहे?
आता शुभम गेला बघायला की इकडनं आपल्याला गाडी टाकता येईल का. पण जर आपल्याला परमिशन नाही, मग पोलिसांनी इकडे पकडला तर नाही ना?
असं तर नाही होणार.
असं काय नसतं ना?
नाही, त्याला ते हा, ते खूप.
नाही भाई, हा जाम जड असतो, बेकार जड असतो. काय विषय
जायचं इकडूनच जायचं. आहे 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 आहे, चला रोड आहे.
त्या साईडने आहे? आहे रोड.
ते बघितलं तू?
हे काय रे, गाड्या जात आहेत बघ ना.
हा, मी बोलली ना, गाडी गेली आता.
ये त्या गेल्या गाड्या म्हणजे रॉंग वेनीच टाकायचं त्यांच्या. हाय ना बाय, ये तो टेम्पोला पुढे जाऊन थांबला.
टॅक्सी.
ए भैया, सांभाळून सांभाळून बाई बाई बाई. ये ये ये, let's go बाबा. फायनली काय, आम्ही समृद्धी महामार्गावर आलेलो आहे.
इनॉग्रेशन झालंय, बट स्टील तो ओपन नाहीये, but still we made it.
ये boy, we made it, right? Let's go. भाई साहब, 1 2 3 4 आणि त्या बाजूला 4, टोटल 8 पदरीचा हा हायवे समृद्धी महामार्गावर ना आता आम्ही जाताना. आणि हे सगळं क्रेडिट जातं ते म्हणजे आपल्या महाराष्ट्र सरकारला, ज्यांनी हे काम केलंय. एकदम 2.5 तासात तुम्हाला नाशिकला पोचता येणार आहे, बरोबर की नाही?
बरोबर बरोबर.
हा, तर चला आपण जाऊया.
तर मंडळी, आता आपण आलोय अंबरजे टनलला आणि तुम्हाला इकडे मी एक माहिती देऊ शकतो. जो पण माझा ब्लॉग बघतो आणि तो समृद्धी महामार्गावर यायचा विचार करत असेल तर तुम्हाला इकडे मी सांगू शकतो की तुम्ही अजून महामार्ग पूर्णपणे चालू झालेला नाहीये. आपल्यासोबत शेड असल्यामुळे शुभम, जरा लाईटीचा जरा हे झालंय, लाईट लाव ना. हा, आपल्यासोबत शुभम शेड असल्यामुळे, एक जाणता व्यक्ती, तो इकडचाच असल्यामुळे त्याला प्रॉपर सगळं माहिती आहे कुठला रोड कसा, कुठून गाडी काढायची काय. तर त्यामुळे आम्ही हा समृद्धी मार्ग वापरतोय. एकदम सेफली जाणार आहे. तिकडे गेल्यावर काय काय खायचंय?
तिकडे गेल्यावर सगळं खायचं आपल्याला.
Sangamner चं स्पेशल स्पेशल काय काय ते सांग.
भेळ, मिसळ,
हा हा
बिर्याणी,
हा, मटन, चिकन, चिकन.
चिकन, चिकन बिर्याणी, त्याच्यानंतर
हा, तो अजून काहीतरी बोललेला की तिकडे आपलं कांदे पोहे.
कांदे पोहे एक, त्यानंतर मिसळ,
मिसळ.
हा,
मिसळ 2-3 ठिकाणी, त्याच्यानंतर लस्सी,
बाबा बाबा,
त्यानंतर दहीवडा, रसावडा.
आई तिकडे गेल्यावर आपण सगळं तोडणार आहे, सगळं तोडणार. तर मंडळी, तुम्ही प्रवासात कुरकुरे, चिप्स वगैरे खातच असाल, पण ते टाकायचे नाही, ते असे गप साईडला ठेवायचे. घरी पोहोचलं की डायरेक्ट कचऱ्याच्या डब्यात.
गच्चीवर गेलो मी. गच्चीवर गेल्यानंतर असंच बोलत होतो काहीतरी ऑफिस असं बोलता बोलता तिकडून मी असं राऊंड मारत होतो, तुला संध्याकाळी दाखवतो.
हा
तर राऊंड मारताना ना असं 15-20 फूट हाईट आहे आपल्या बंगल्याची.
हा,
तर तिथून जर खाली बघतोय तर एक adult टायगर.
का बोलतो घराखाली?
हा हा, पिल्लू नाही हा,
हा मला व्हिडिओ कॉल केलेला आहे.
हा, adult मध्ये तो कसला असेल मोठा
पिल्लू नाही. हा, तो जवळपास 500-600 किलोचा असेल आणि प्रॉपर वाघ हा, पट्ट्या पट्ट्याचा वाघ प्रॉपर. असं नाही ते तरस वगैरे नाही, प्रॉपर वाघ. आणि राजा बोलतो ना, राजा चालताना सुद्धा राजासारखाच चालत होता.
जंगलाचा राजा.
हा, जंगलाचा नाही, गल्लीचाच राजा होता.
हा,
चालताना असं घाबरत वगैरे नाही, मांजरीसारखं डिरेक्टली असा असा चालत होता, खतरनाक.
एकदम डौलदार.
त्या दिवशी हा त्याला दिसला असता तो तो टॅरेसवर जाऊन यायचा गेम केला असता.
हा, केला असा पटका मला असा उडी मारून तो.
तोही घाबरला असता ना, वाघाला वाघ दिसल्यानंतर.
हा हा. <laughs>
वाघांची एक आहे ना टेरिटरी असते.
मागचा धरण.
ओके, ते वाघांची एक टेरिटरी असते, ते सोडून ते दुसऱ्या ह्याच्यात जात नाही.
वाचलं रे. हा हा हा, बरोबर.
हा, पण तो चुकीने आला तो माझ्या टेरिटरी मध्ये. त्या दिवशी बघितलं असतं तर परत त्यांनी चूक नसती ती.
<laughs> बरोबर आहे, बरोबर.
तर मंडळी आत्ता आलाय तो म्हणजे वाशाळा टनल. ओके चला. सोपत का सुंदर पेंटिंग केलेली रे आतमध्ये.
वाव.
तर मंडळी आता आम्ही फायनली कसारा घाटात आलेलो आहे आणि हा कसारा घाटाचं एक इकडे एक गाणं मला आठवतं, काहीतरी आहे ना ते कसारा घाटाचं गाणं
मला आठवत.
मला आठवतंय.
पण मला नाही आठवत.
Kasara घाट असं काहीतरी आहे, आहे आहे असं काहीतरी गाणं आहे.
बरोबर
त्यांना कोणाला माहित असेल कॉमेंट करून नक्की सांगा मला, कारण आता आठवत नाहीये पूर्णपणे.
आठवत आहे,
काय खतरनाक आहे रे घाट.
ते आठवत नाही. करवंद करवंद
करवंदासाठी थांबवले बघ, पाकिट निघाला तर.
माझा वॉलेट काढू.
रान काय काय रान रान राईट.
रानमेवा रानमेवा रानमेवा.
रानमेवा.
करवंद घेतोय आम्ही आता इथं. आम्ही इकडे आता करवंद खातोय.
हे ना शुभम,
गोड आहे.
सरळ जाऊयात ना आपण.
चहा घेऊया ना थोडा.
चहा चाय मारेंगे.
चला चाय मारेंगे, let's go.
तर मोरे आलाय तर
पाणी बिणी मारून घ्या रे व्यवस्थित.
टेस्टिंग
कसं आहे
पिल्याशिवाय कसं कळत?
चहा? कसा आहे?
चहा मस्त आहे, गोड आहे थोडा.
गोडवा कसा आहे?
अरे गोडवा गावाकडचा गोडवा आहे भाई.
अरे वा वा.
प्लीज हे कट कर, because हे आधीच डिसाईड केलेलं होतं काय बोलायचं.
<laughs> तर मंडळी आमचा इथे चहा ब्रेक झालेला आहे. आता आम्ही पुढे जाणार आहे. आता कुठून रस्ता आपला?
आता इथून सरळ आपण जाणार आहोत इगतपुरी मार्गे सिन्नरला.
ओके चला निघा निघा. खरं का? हो रो बाबा बाबा बाबा, खतरनाक.
Wow, what a place.
तर मंडळी आपण आता आलोय कुठला डॅम आहे शुभम? माऊली बाहुली. हा त्या डॅमवर आलो आपण आणि तुम्हाला दाखवतो. 1 2 3 let's go. कसलं आहे बघा मंडळी. इकडे आता हा ट्रायपॉड सेट केलाय. आता आम्ही मस्तपैकी फोटो काढतो. तर चला तुम्हाला दाखवतो फोटो. <laughs>
सॉरी, Sahyadri Raigad
कुठे आलो आपण?
Raigad, Raigad, Akole.
society.
Raigad Society, Akole. आता फायनली आपण मंडळी पोहोचलोय. थोड्याच वेळात आपण शुभमच्या घरी जाऊ. सगळे वाढ बघतात कधीपासून, कधी पोरं येत आहेत, कधी पोचतायत ना.
सगळे वाट बघताय.
आणि I guess आपल्यासाठीच बंगल्याला लाइटिंग वायटिंग लावून ठेवलेली आहे.
आपला बंगला ही ही घ्या घ्या. अल्ला, कसली काढली गाडी रा, खतरनाक गाडी बघितली कसली गाडी.
हॅलो. Akola ला बाई एवढी केली.
मंडळी फायनली पोचलोय. गाडी बिडी पास होईल ना? हे बघा शुभमचं घर, काळोख आहे जरा, बॅगा बिगा काढून घेतो. मंडळी फायनली आपण शुभमच्या घरी पोचलोय. आता त्याच्या मम्मी पप्पांना भेटूया. त्याला <laughs> पोचलाय. वा वा वा.
ए माऊ,
शुभमचा वाघ
माऊ, आ आ.
5-10 किलोचा तर सहज असेल रे. हा जास्त.
किती पहिला मांजराला घेतोय, आईला भेटायचं तर.
5-10 किलो असेल. अरे.
हा मांजराला घेतो, आईला भेटत.
हा म्हणे म्हणे जेवत होता.
अरे किती मोठा आहे हा.
हा ना भाई, व्हिडिओ कॉल मध्ये केवढा वाटत होता.
आले माझं बाळ. मार पण खाऊन येतो वाटतं. हो हो हो, सोड सोड. बापरे, एवढा जड आहे तो.
मी रायगडचा.
छान येतात.
रायगड.
हा
आता नाही जाणार. बरी का रे एवढी घट्ट करू
हम्म.
हे बघ,
वरती ठेव का करू सुक
ही गाडी लावून येऊ, कोपऱ्यात जागा आहे त्याची.
कुठे चालला?
लावली नाही का?
तिकडे का?
हा.
ट्रॉफीज बघा किती. मला वाटलं की भाई शुभमचे असतील, पण नाही, शुभमचे नाहीत,
काय नाही त्याचे.
स्पोर्ट्स मधले असतील ते.
नाही, हे हे जे मोठे मोठे दिसत आहेत ते पप्पांचे आहेत.
हा, हे काकांचे आहेत.
हा, बाकीचे मग दीदीचे आणि जे मंडळाचे गणेशोत्सव मंडळ ते माझे आहेत.
हा. <laughs>
मी आता एक पारितोषिक घ्यायला नाही गेलो साताऱ्याला.
साताऱ्याला होतं ते, कसलं होतं?
हम्म. निबंध स्पर्धेचं होतं, हिंदी निबंध.
हम्म.
बघा हे काकांना भेटलेले पुरस्कार, मोठे मोठे ट्रॉफ्या. आणि बघा इथे पण सुका चिकन, तर खाऊन बघूया.
हम्म.
चला, काकींनी मस्तपैकी बनवलंय. चला
चिकन नाही ते मी काय आठवत होतो, तो मूवी बघ अभिषेकचा आणि ते कव्वा कव्वा बिर्याणी.
<laughs>
घ्या.
चला खाऊन बघूया.
घ्या घ्या.
पहिला बाईट.
लिंबू.
एक सगळं नको देऊया.
तुला नको का? करू का मी भाकरी गरम गरम?
बनव ना.
मग तू ते खाऊन झालं का मग कांदा ते काढ.
गावरान टेस्ट.
हा, ते खाऊन झालं कांदा काढ.
हम्म. हम्म.
मी बनवते भाकरी.
झालं का बरोबर? मीठ कमी आहे का?
अरे सुका मसाला काय आहे तो? भारी.
मसाला कोणता आहे मम्मी?
कोथिंबीर दुसरं काहीच नाही घातलं.
जो मी तुम्हाला बोललो तो
कोणता मसाला? कुठला? तो
कोथिंबीर मसाला.
मिक्स वाला. एक नंबर. चला,
मसाला दाखव, मसाला.
हे भेटेल ना आपल्याला दुकानात?
कोथमिरे मसाला. बरं टेस्ट, सगळे मसाले फील होतात, तेच बोललो, एक टेस्ट नाही लागत आहे, डिफरंट डिफरंट टेस्ट लागत चालत लागत चालत ना. तर चला मंडळी, मी आता खाऊन घेतो. मंडळी मस्त आता चिकन खाऊन झालंय आणि आता जेवायचा प्लॅन आहे. चिकन आणि
चिकनची भाजी आणि बाजरीची भाकरी.
हा म्हणजे बाजरीची भाकरी आणि चिकन आहे.
ते फक्त मोडलेली आहे,
अच्छा,
तुला
मिक्स केलेली आहे.
कुस्करलेले
एकदा खाऊन बघ.
म्हणजे कुस्करलेली भाकरी आहे आणि बाजरीची आणि चिकन आहे. आणि असं मी पहिल्यांदा खाणार आहे माझ्या लाईफमध्ये.
हा
आणि I guess आकांक्षाने खाल्लं आहे.
हा, ते सेकंड टाइम
मी खाल्लं एकदा, but this is second time.
हा, मी फर्स्ट टाइम खाणार आहे.
भाजी वाढून अजून.
Let's try.
बसता.
नाही, बसतो मी, तुम्ही बसा.
नको, मी नंतर जेवण दोघं आम्ही, तुम्ही जेवा
नाही, बसा.
माझे दोघं.
तुम्ही.
हा,
आणि अशीच तुम्ही दुसरी भाकरी पण बघा.
चला.
<laughs> म्हणजे ह्याच्यात अर्धी टाकली भाकरी
हा प्रोसेस सांगतो. ही भाकरी हिला एक साईडने तव्यावर भाजलेली, त्याच्यानंतर एक साईडला तिला गॅसने हे केलेलं,
शेक लावलाय.
शिकवली.
शेक लावलेला.
ओके
त्यानंतर ही चविष्ट आणि एकदम उत्कृष्ट अशी भाकरी झालेली.
<laughs>
आता हिला मोडायचंय असं.
ओके.
थोडं सरकून बस जवळ.
आणि त्यानं भाजी द्या
हा भाजी घ्या ना.
भाजी द्या ना त्यांना.
आणि अशी मोडल्यानंतर याच्यात आहे ना,
तरी ह्याने ना एकदम फास्ट मोडली. त्या दिवशी आहे ना असे एकदम असं ते छोटे छोटे असं वेगळे केले.
हा, आता आता चिकन आहे.
आता चिकन घ्यायचंय. पुढे सारखं
गरम आहे हा शुभम.
तू पुढे सरकणार रे.
हा तसं करू शकतो आपण एक, म्हणजे हा उपाय चांगला आहे.
<laughs>
ते गरम आहे ना,
ओके, नंतर असं
त्यांना वाट बरं.
खतरनाक खतरनाक.
ओके, आपल्या चवीनुसार घ्यायचं. म्हणजे खाली हे पीस सगळ्यात पहिल्यांदा पीस निवडायचे, पीस निवडून ते ताटात टाकायचे.
अच्छा, रस्सा. हा, ओके.
त्यानंतर हा मिडलवाला जो रस्सा आहे, तर्री नाही, तर्रीवरती मिडलवाला रस्सा आहे तो घ्यायचा,
तर्री. हा, मिडल रस्सा.
जसं आपण मिसळ करतो तसं.
जेवढा पाहिजे तेवढा.
ओके.
ओके, आणि त्यानंतर चवीनुसार जसं मीठ घेतो तसं तर्री असं वरनं.
तर्री आहे. तिखट किती हवंय काय? हा,
खट्टा.
ओके,
प्रॉपर.
त्यानंतर लिंबू, ऑब्विस लिंबू,
हे घ्या, हे मी नाही खात नाही. काय
एक लिंबू घ्यायचं, कमीत कमी अर्ध लिंबू त्यावर पिळायचं.
ते चवीनुसार असतं.
<laughs> चवीनुसार ना.
नाही, चवीपेक्षाही पुढे जाऊन लिंबू पिळायचं, अर्ध्यापेक्षा जास्त.
हा, ओके.
आणि
आता मग असं करून कुस्करून मिक्स करून
असं खायचं आणि असं बोलायचं, यमी.
आता चला, तर मी ट्राय करतो.
थंड होऊन जायचे ते
पहिला घास चिकन ना, पहिला घास.
पप्पा
भाकरी आणि रस्सा.
गावात नेऊन देते भाजी.
देता ना.
दे ना बनवून दे, जाऊ दे.
कडक भाकरी रस्सा तू बोलला ना भाई, आणि ते फील केलं ना मी चावताना हे कर, अरे एक नंबर होता.
हा, त्यांना टाइम नाही जेवायला, 9 वाजले.
मंडळी एकदम चविष्ट आहे आणि आता मी जेवून घेतो आम्ही सगळे, आणि मी जेवून झाल्यावर तुम्हाला भेटतो. मंडळी एकदम एकदम म्हणजे एकदम प्रॉपर जेवण झालंय. अरे भाई म्हणजे बघ ना, पोट एवढं टाईट झालं ना, एवढं जेवलं ना, म्हणजे ते एक भाकरी खाल्ली ना, एक भाकरी पण नाही, ती अर्धी होती तर अर्ध्या भाकरीमध्येच पोट भरलेलं. त्यानंतर इंद्रायणी राईस, म्हणजे विषय एकदम विषय एकदम विषय हा विषय एकदम पंपावर झाल्यासारखा.
सोने पे सुहागा.
अरे शिवम भाई, शिवम भाई क्या कर रहे हो?
अरे अरे, कूलर काढतोय.
कूलर अपने लिए, सोने के लिए?
आपल्याला
निकालो भाई, निकालो भाई, गर्मी का मौसम है, कूलर तो चाहिए बनता. झोपण्यासाठी आता शुभम कूलर काढतोय.
झोपण्यासाठी जाऊ दे, रात्रीचा वाघ बघायचा आहे ना तुम्हाला,
मग रात्रीचा वाघ बघायचाच आहे म्हणजे विषय आहे. हे काय रिव्हॉल्वर नाही, दुर्बीण.
त्याच्यासाठी दुर्बीण मामूल.
दुर्बीण बाबा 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 बाबा, वाघ बघण्यासाठी दुर्बीण पण आहे आपल्याकडे. खरंच येतात का रे शुभम?
अरे येतं का म्हणजे बाई,
आतापर्यंत किती वेळा बघितला तू? तीनदा ना?
नाही मी इथे एकदाच बघितलाय, गावी बघितला तीन.
हो बा, नशीब लागतं ना पण वाघ बघायला. आणि त्यात जर दोन वाघ एका ठिकाणी म्हणजे राडा तर होणारच. अरे शुभम भाई, शुभम भाई इतना अंधेरे में क्या कर रहे हो?
अरे
<laughs> काय करतोय?
अरे कूलर लावतोय आपण या साईडने, तेव्हा बाहेर होतो.
अच्छा, म्हणजे इकडनं आतमध्ये असं कसं?
हा इथून खिडकी आहे ना,
सोड आणि ती खुर्ची इकडे घे पुढं.
इथनं आहे ना बाहेरची गार हवा आतमध्ये जाणार, आणि आताच जर ठेवलं ना.
ओ भाई साहब, हा हा, मग ते आतमधलीच हवा गरम गरम हवा फिरत राहील.
हा बर.
ओ भाई गाईज जुगाड बघा, थंडी थंडी हवा आहे क्या अभी अंदर. तर मंडळी ते कैऱ्या बघा, ही सगळे शुभमची झाडं आंब्याची. आणि तुम्हाला आता काळोखात जरा नीट दिसणार नाही, उद्या सकाळी दाखवतो, तर पार्ट 2 बघायला विसरू नका.
हे बघा, ही वरची दिसेल.
तर तुम्हाला आतापर्यंतचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मंडळी, येतो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye, good night. मी काय बोलतो शुभम, वाळू कशाला इथं आणून ठेवले?
वाळू काय बोलता त्याला काय बोलता,
त्या ह्याच्यासाठी का?
कॅट लिटर.
नॅचरल हा पद्धतीचं टॉयलेट, त्याला काहीतरी बोलतात ना.
नॅचरल कमोड
हा नॅचरल त्याची सोय, मांजराची सोय.
आपल्या मांजरीसाठी, मांजरासाठी. कुठे आहे तो?
वेस्टर्न मध्ये जात नाही तो मांजर, इंडियन असल्यामुळे त्याला सगळं इंडियन लागतं.
त्याला ट्रेडिशनल इंडियन वाळू ठेवलं त्याला सुशी करायला.
असं इंडियन आहे.
एकदम प्रॉपर काम, एकदम प्रॉपर
बघ कसा बसला बघ.
प्रॉपर रे एकदम.
आता वाळू पण टाकेल त्याला. हे कशाला रे त्याला?
कशाला डिस्टर्ब करतोय भाई? हो भाई साहब, प्रॉपर शी करतोय. मंडळी, असा मांजर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल की तो टॉयलेटमध्ये जाऊन शिशी करतोय.